काही दिवसांपूर्वी अवैध दारूची वाहतूक करणाऱ्या कारचा पाठलाग करत असलेल्या राज्य उत्पादन शुल्काच्या वाहनास अपघात झाला होता. अपघातामध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला असून दोन पोलीस कर्मचारी जखमी झाले होते. पोलिसांनी आता कारवाई करून पसार झालेल्या या दारू तस्करांना अटक केली आहे. सदरच्या घटनेबाबत चांदवड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांनी गंभीर दखल घेऊन काळ्या रंगाच्या क्रेटा कारचा शोध घेणे कामी जिल्ह्यात व परराज्यात गुन्हा उघडकीस आणणे कामी सूचना देऊन पथके रवाना केली. त्यानुसार गुन्ह्यात वापरलेली ग्रे कलरची क्रेटा कार चालक देवीश कांतीलाल पटेल न्यायालयामध्ये हजर झाला आहे. त्याच्याकडे गुन्ह्याची चौकशी केली असता त्याने दिलेल्या माहितीनुसार त्याने गुन्ह्यात वापरलेली ग्रे कलरची क्रेटा कार क्रमांक जी जे एकोणावीस डी अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी ही तटिया पोलीस ठाणे हद्दीतील कोस्टल हायवे वडचौकी नानी दमन या ठिकाणाहून पथकाने ताब्यात घेतली आहे. त्याचप्रमाणे सदर गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्ह्याच्या घटनेच्या वेळी सिल्वासा येथून आठ ते दहा वाहने अवैधरित्या दारू वाहतूक करतात. त्यापैकी एक वाहने संशयित इसम अशफाक अली मोहम्मद शेख हा घेऊन जात असल्याने त्यास व त्याच्याकडील अवैध दारू वाहतूक करण्यासाठी वापरलेले वाहन काळ्या रंगाची क्रेटा पुढील तपासकामी ताब्यात घेतली आहे. सदरचा अवैध दारूमाल हा कोणाकडून व कोठून आला व त्याच्या मागील मुख्य सूत्रधार तसेच अवैध दारू वाहतूक करणारे इतर चालक व वाहनांचा तपास चालू असून ते ताब्यात घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार आहे.
यामध्ये सात आणि आठ तारखेची नाईट इंटरव्हिनिंग होती. यामध्ये राज्य उत्पादन शुल्काचे नाशिकचे जे हे आहेत एस पी साहेब गर्जे साहेब, त्यांच्या आणि त्यांच्या पथकाला स्पेसिफिक माहिती होती की सात ते आठ गाड्या सिल्वासावरून भरून नाशिक मार्गे पुढे हायवेने नंदुरबार अशा त्या गुजरातमध्ये जाणार आहेत. त्याप्रमाणे त्यांनी पथकं तयार करून टीम लावल्या होत्या. त्यामध्ये त्यांना एक गाडी इंटरसेप्ट त्यांनी केली, ब्लॅक कलरची क्रेटा. ती गाडी थांबली नाही. त्यांनी नाशिक शहरामध्ये तीन ठिकाणी चकवा दिला, एका ठिकाणी डॅश दिला. त्यानंतर ती ग्रामीणमध्ये औरंगाबाद रोडला ती गाडी निघाली. त्यामध्ये मग ग्रामीण पोलिसांना कळवण्यात आलं. लासलगावचे जे पोलीस होते रेल्वे फाटकला गाडी अडवण्याचा प्रयत्न केला. गाडी स्लो झाली असं वाटल्यानंतर एक्साईजचे दोन अंमलदार त्या गाडीतून खाली उतरले. मात्र गाडी परत पुढे फास्ट गेल्यानंतर त्या स्कॉर्पिओमध्ये लासलगावचे जे दोन पोलीस अंमलदार होते त्या गाडीमध्ये बसले. एक्साईजचे दोन आणि आमचे दोन असे चार अंमलदार गाडीमध्ये होते. चांदवड मनमाड रोडला हरनूलच्या तिथे लेफ्टने यांनी ती गाडी हे करायचा प्रयत्न केला होता. आमच्या जे एक्साईजचे ड्रायव्हर होते जे अनफॉर्च्युनेटली मयत झालेले आहेत, त्यांनी ब्रेव अटेम्प्ट केला, ती गाडी अडवण्यासाठी पूर्ण प्रयत्न केला. तर त्या गाडीने डॅश दिला आणि स्कॉर्पिओ टॉपल झाली होती. त्यामध्ये त्यामध्ये अनफॉर्च्युनेटली एक ड्रायव्हर जे आहेत ते मयत झाले आणि तीन अंमलदार जखमी झाले. ही गाडी आपण शोधत होतो. आपल्याला ही जी स्पेसिफिक यांच्याकडे जी इनपुट होता त्याच्या आधारे आपण तपास सुरू केला. तपासामध्ये आपल्याला काही टेक्निकल अनालिसिसमध्ये काही गोष्टी आपल्याला कळाल्या, त्यामध्ये काही गाड्या कळाल्या, काही व्यक्ती कळाले. त्याच्या आधारे आम्ही गुजरातमध्ये नाशिक ग्रामीण चे टीम्स आपल्या गुजरातमध्ये गेल्या. एक तपास पथक आपण स्थापन केलं होतं. गुजरातमध्ये जवळजवळ आपल्या सात ते आठ टीम्स आणि चाळीस ते पन्नास स्टाफ टोटल गुजरातमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपला काम करतोय. अजून सुद्धा काम आपलं सुरू आहे. अहमदाबाद आहे, सुरत आहे, नवसारी, वलसाड या सर्व परिसरामध्ये, वापी या परिसरामध्ये आपल्या टीम्स होत्या. गुजरात क्राईम ब्रांचची पण आपण यामध्ये मदत घेतली होती. हे सगळं सुरू असताना एक आरोपी आपण ज्याचा माल होता अशी आपल्याला माहिती मिळाली होती, तर त्यातला एक आरोपी आपण ताब्यामध्ये घेतला आणि गाडी वापरलेली आपण ताब्यामध्ये घेतली या सात आठ गाड्यांपैकी एक जी क्रेटा ज्याच्यामुळे हे त्यांनी जी धडकलेली मर्डरचा आपण गुन्हा दाखल केलेला आहे, त्यातला एक आरोपी जो गाडी चालवत होता ड्रायव्हर, तो आपल्याला तो काल चांदवड कोर्टामध्ये हजर झाला, डायरेक्ट कोर्टामध्ये सरेंडर झाला. त्याला आपण अरेस्ट केलेली आहे. तो आयडेंटिफाय झालेला आहे क्रेटा गाडीचा ड्रायव्हर म्हणून. त्याच्या तपासामध्ये आपल्याला गुन्ह्यामध्ये वापरलेली क्रेटा गाडी गुजरातमध्ये लोकेट झाली आणि ती क्रेटा गाडी पण आपण तपासामध्ये जप्त केलेली आहे, ते आपण इकडे आणतोय. आतापर्यंत तपासामध्ये आपण दोन गाड्या जप्त केलेल्या आहेत. त्या दिवशी ज्या सात आठ गाड्या निघाल्या होत्या अशी माहिती होती, त्यापैकी दोन गाड्या आपण जप्त केलेल्या आहेत. दोन आरोपी जप्त केलेले आहेत, दोन आरोपी अटक केलेले आहेत. त्यापैकी एक आरोपी जो गाडी चालवायला होता आणि एक आरोपी जो त्याचा साथीदार आहे मात्र दुसऱ्या गाडीमध्ये होता, असे दोन आरोपी आपण अटक केलेले आहे. यामध्ये तपासामध्ये तपासाची ज्या प्रकारे व्याप्ती होती, इनिशियली आपल्याला जी इन्फॉर्मेशन होती आणि त्यानंतर जी इन्फॉर्मेशन वाढत गेली त्यामध्ये आपल्या असं लक्षात आलं की हा कट करून अपराध केलेला आहे. काही गाडी रस्त्यावर काही धोका आहे का यासाठी, काही गाड्यांमध्ये वेगळे लोक, अशा प्रकारे हे कार्टेलसारखं हे ऑपरेशन केल्याचं आपल्याला निदर्शनास आल्यामुळे आपण कटाचा त्यामध्ये सेक्शन्स वाढवलेले आहेत. एकसष्ट दोन असे सेक्शन आपण वाढवलेलं आहे. कोर्टाला, मान्य कोर्टाला आपण त्याप्रमाणे कळवलेलं आहे. यामध्ये पुढच्या तपासामध्ये आपण ज्यांच्याकडून ही दारू आलेली आहे ते आम्ही शोधतोय आणि जिथे ही जाणार होती जो कोणी बुटलेगर असेल तो आणि या ट्रान्झॅक्शनमध्ये इतर ज्या काही गाड्या निष्पन्न होत आहेत, ऑलरेडी आमच्याकडे काही इन्फॉर्मेशन येत आहे, असं पूर्ण आपण हे उद्ध्वस्त करणार आहे. एक्साईज डिपार्टमेंट आहे ते पण या बाबतीत खूप गंभीर आहेत आणि ते खूप इन्फॉर्मेशन आम्हाला पास करत आहेत. या अशा प्रकारे सध्यापर्यंत तपास करण्यात आलेला आहे.
सदरची कामगिरी नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाने व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजीव सुर्वे यांचे व पोलीस ठाणेकडील पथकातील पोलीस उपनिरीक्षक कांभिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक शिरोळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक ठोंबरे, पोलीस हवालदार सानप, खराटे, जगताप, वराडे, गुंजाळ, शिलावटे, महिरे, पोलीस नाईक झालटे, पोलीस शिपाई बागुल, कासार चव्हाण तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाचे पोलीस नाईक बहिरम, गिलबिले, टिळे यांच्यासह पथकाने केलेली आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.